मित्रांनो, वय पस्तीसच्या पुढे आहे आणि पेन्शनसाठी अजूनही काहीच तयारी केलेली नाहीये तर सावध व्हा. ही माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते आणि आपली निवृत्ती वेतनासाठी काहीच बचत आतापर्यंत झालेली नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यातील माहितीचा उपयोग करून नक्की तुमच्या रिटायरमेंट प्लॅनिंगची सुरुवात करा. तुम्ही जर पस्तीसच्या पुढे असाल तर फक्त दहा हजार रुपयांची एस आय पी पंधरा वर्षांसाठी करायचे आणि तिला दरवर्षी एक हजारने टॉपअप करायचे. या पद्धतीने तुम्ही पंधरा वर्षात साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाचा कॉर्पस तयार कराल आणि त्यातून साधारणपणे पन्नास हजार रुपये महिना या पद्धतीने पेन्शन घेऊ शकता. एस डब्ल्यू पी द्वारे ही पेन्शन तुम्हाला नियमितपणे मिळत राहील. आणि याची दुसरी मज्जा म्हणजे ही पेन्शन घेऊन तुम्ही ते पुढची वीस वर्ष कंटिन्यू करताय तर तुमच्याकडे तीन करोड रुपयाचा कॉर्पस सुद्धा जमा होईल. आपलं निवृत्तीनंतरचं जीवन खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत करण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. मित्रांनो, निवृत्ती ही नक्कीच आयुष्याचा शेवट नाही, पण आयुष्य जगण्याची खरी सुरुवात असते. आजच आपली एस आय पी सुरू करा आणि पंधरा वर्षात उभा करा ऐंशी लाखांचा फंड, जो दरमहा पन्नास हजार रुपये तुम्हाला पेन्शन देऊ शकेल. अधिक माहितीसाठी आणि पर्सनल गायडन्ससाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.